नमस्कार, मी चारुशीला शिंदे आपल्या चॅनल चारू मेक्समध्ये तुमचे स्वागत करते. आज आपण बघणार आहोत कोथिंबीर वडी. पण ती कोथिंबीर वडी कशी बघणार आहोत तर त्याच्यात न बेसन वापरणार आहे, न तांदळाचं पीठ, न एरवी दुसरं कोणतं पीठ, फक्त नि फक्त भाजणीच्या पिठापासून आपण कोथिंबीरची वडी आणि ते पण कुरकुरीत करूया छान. तर आता ते कशी बनवायची आणि त्याला लागणारं साहित्य काय त्याच्याकडे वळूया. हे बघा, इथं मी एक जुडी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून ठेवली आहे. ही मी ह्या मोठ्या वाटग्यात काढतीये. आता यामध्ये आपल्याला काही मसाले आणि भाजणीचं पीठ असं ॲड करायचं आहे. तर त्याकरता मी ह्या वाटीने, म्हणजे ही माझी वाटी दोनशे ग्रॅमची आहे, दो ही दोन वाटी भाजणीचं पीठ घेतलं आहे, म्हणजे वजनी चारशे ग्रॅम मी भाजणीचं पीठ घेतलं आहे. आधी मी एवढंच पीठ याच्यात ॲड करणार आहे, बघणार आहे अजून पिठाची गरज असली तर थोडं ॲड करूया. आता भाजणीचं पीठ यात ॲड केलं. आता यामध्ये आपल्याला थोडा ओवा ॲड करायचा आहे. ओवा कशासाठी, तर भाजणीचं पीठ पचायला थोडं जड असतं, त्याकरता ओवा घेतलाय मी एक मोठा चमचा, तो हातावर छान असा क्रश करून घेतीये आणि मग यात घालते. आता यात आपल्याला दोन मोठे चमचे तीळ घालायचे. तीळ घालण्याचं कारण असं की तळल्यावर वड्यांमध्ये तीळ खूप छान दिसतात आणि तिळा हिवाळा असल्यामुळे तिळाचे पौष्टिक घटक हे हिवाळ्यात आपल्या शरीराला उपयोगी पडतात. आता यात मी एक चमचा, छोटा चमचा जिऱ्याची पावडर घातली आहे. धणे पावडर नाही घातली का, तर आपण यात भरपूर कोथिंबीर वापरली म्हणून यात मी धणे पावडर नाही घातली. आणि एक छोटा चमचा हळद घातली आहे, एक मोठा चमचा गरम मसाला घातला आहे. आणि तिखट तुम्ही आपल्या आवडीनुसार तुम्हाला किती तिखट किती चमचमीत पाहिजे त्या हिशोबाने घालू शकता. तर मी इथं दोन मोठे चमचे तिखट वापरते. मीठ चवीनुसार.
आता हे सगळे जिन्नस आपण एकजीव करून मळून घेऊ आणि याचा गोळा तयार करून घेऊ. यात आपण पाणी अजिबात घालणार नाहीये. हे बघा, इथं गोळा छान तयार झाला आहे. एवढा गोळा तयार करण्याकरता मला दोन वाटीच्या वर मी अर्धा वाटी पीठ भाजणीचं पीठ अजून घेतलं तर अडीच वाटी पीठ लागलंय आणि एक अर्धा कप पाणी लागलंय. तर हे बघा, हा छान गोळा तयार झाला. आता याच्या आपण अशा लांब लांब वळकट्या तयार करूया आणि वाफवून घेऊया. वाफवण्याकरता मी इथं गॅसवर पातेलं आणि त्याच्यावर चाळणी ठेवली आहे. चाळणीला मी तेल लावून घेतलंय. तर आता आपण छोट्या छोट्या वळकट्या तयार करूया. हे बघा, आपल्या चाळणीच्या हिशोबाने तुम्ही गोळा घ्या आणि अशा वळकट्या तयार करून घ्या आणि चाळणीत आपल्याला वाफवायला ठेवायच्या. आता ह्या चाळणीत जेवढ्या वळकट्या आपल्या मावतील तेवढ्या मी तयार करून घेते आणि वाफवायला ठेवते. हे बघा, इथं माझ्या चार वळकट्या या जाळीमध्ये मावल्या आहे. तर मी चार बनवून याच्यात ठेवल्या आहे आणि खाली पाणी आहे पातेल्यात. आणि आता आपण याला झाकण ठेवून वाफवून घेऊया पंधरा ते वीस मिनिटं. आता एवढा गोळा त्यातून शिल्लक आहे, त्याला आपण थापून वेगळ्या प्रकारच्या वड्या करूया, तर ते पण बघूया. त्याकरता पण मी काय केलं, इथं माझी दुसरी चाळणी आहे स्टीलची, त्यात तेल लावून घेतलंय आणि त्याच्यावर आपल्याला हे छान थापून घ्यायचंय. तुम्हाला किती जाळीच्या वड्या पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही हे थापून घ्या याच्यावर आणि यालाही वाफून घ्यायचंय आपल्याला. आणि मग याच्या आपल्याला चौकोनी वड्या तयार करायच्या. आता याच्यावर तुम्ही तीळ स्प्रिंकल करून थापून ते वाफवू शकता, पण मी याच्या आत तीळ घातले म्हणून वरतून तीळ घालत नाही. आता हे डायरेक्ट मी इथं पातेल्यावर वाफवायला ठेवते आणि याच्यावर सुद्धा आता ताट ठेवूया. आता हे झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटं वाफवून घेऊया. हे बघा, वीस मिनिटं झाले. आता आपण चेक करूया वड्या शिजल्या का. तर यात आपण सुरी घालून बघूया. सुरी माझी बिलकुल स्वच्छ आहे, त्याला काहीच लावलेलं नाहीये. सुरी आपली चकाचक निघते म्हणजे आपलं हे शिजलंय. तर आता हे गॅस बंद करू, आपण हे थंड होऊ देऊ आणि दुसरे जे थापून वड्या केल्या आहे ते सुद्धा आपण बघूया.
थापून वड्यांकरता जे केलं होतं ते सुद्धा आपण बघूया. तर त्याकरता आपण सुरी यात घालून बघूया. हे बघा, सुरी चकाचक निघतीये, म्हणजे हे पण झालंय. गॅस बंद करून याला सुद्धा आपण आता थंड होऊ देऊ. हे बघा, हे थंड करून झाले. हे रोल सुद्धा थंड झालाय आणि हे, हे आपण थापून जे वड्या केल्या होत्या ते सुद्धा थंड केले. आता यांना आपण कापून घेऊ. तुम्हाला ज्या शेपमध्ये पाहिजे तुम्ही कापू शकता. तर यांना छान असे चौकोनी मी कापून घेते. हे छान मी अशा चौकोनी शेपमध्ये कापून घेतले आहे आणि हे मी आता डीप फ्राय करणार आहे. आणि ही जी गोल वळकटी आहे याच्या पण आपण गोल गोल वड्या कापून घेणार आहे. हे बघा, ह्या सुद्धा मी कापून घेतल्या. आता आपण ह्या डीप फ्राय करूया. डीप फ्राय करण्याकरता मी आधीच तेल तापायला ठेवलं होतं. हे बघा, कडकडीत तेलामध्ये ह्या वड्या आपण सोडूया आणि छान क्रिस्पी होईस तोपर्यंत यांना आपण तळून घेऊया. हे बघा, छान सोनेरी रंगावर तळून झाले आहे. आता ह्या आपण काढून घेऊया आणि अशाच प्रकारे गोल सुद्धा तळून दाखवते. हे बघा, वड्या तळून सर्व करून तयार आहे. मी तुम्हाला दाखवते किती क्रिस्पी झाल्या आहे वड्या, बघू शकता. हे बघा, किती आवाज किती छान येतोय. याच्यात बेसन पीठ नाही वापरलंय, तांदळाचं पीठ नाही वापरलंय. आपण घरातल्या भाजणीपासून हे वड्या तयार केल्या आहे. तर अशा प्रकारच्या वड्या तुम्ही घरी करून बघा. तुम्हाला कसं वाटतं मला कमेंट्सद्वारे कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक केल्याने माझे पुढचे येणारे नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला कळेल. व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.